नमो बुद्धाय आणि जय भीम मित्रांनो, आज सहा डिसेंबर निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण मानवंदना देण्यासाठी जातोय दादरला. दादरला लाखोच्या संख्येने भीड येणार आहे तिकडे, लाखोच्या संख्येने भीमसैनिक येणार आहे तिकडे. आणि तसेच मी आणि माझा मित्र परिवार आम्ही जातोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी. तर आम्ही निघालोय आणि रस्त्यात आम्ही थांबलो इथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा खूप मोठा स्टॅच्यू दिसलाय. आणि तसेच माझा मित्र परिवार किंवा माझे फॅमिलीचे थोडं पुढे इथे पुढे, तर माझा मित्र परिवार आणि माझ्या फॅमिलीचे काही मित्र इथे आले, तर आपण त्यांच्याशी विचारू. हा माझा पहिला वर्ष आहे तिकडे मी रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी जातोय. तर हे लोक ऑलरेडी गेले आहेत आधी, तर आपण या लोकांना विचारूया आणि त्यांच्याशी थोडं बोलूया आणि मग आपण दादरला निघूया. ओके, सो पुढे या. जय भीम मित्रांनो, जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना जय भीम, जय भीम. सर्वजण येऊ शकता इकडे. ओके मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी छोटासा एक व्हिडिओ बनवतोय जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या भीम सैनिकांपर्यंत पोहोचावा आणि जे दादरला येत नाही त्यांनी पण नेक्स्ट टाइम दादरला यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी दादरला यावे. तर तसेच मी हा क्वेश्चन तुम्हाला विचारतो की हे तुमचं कितवं वर्ष आहे आणि तुम्ही कधीपासून दादरला जात आहे?
आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस आमचे आई बाबा आम्हाला घेऊन यायचे. आरोग्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दरवर्षी आम्ही येतो आणि त्यांना अभिवादन करायला दादरला चैत्यभूमीला आम्ही दरवर्षी येतो.
ओके, कूल. तसेच आपले सतीश तायडे आपल्या संगते आहेत आणि हे बोधिसत्वाला खूप जास्त प्रतिसाद देत राहतात, तर त्यांच्याशी हे विचारतोय किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
सगळ्यात आधी तुम्हाला जय भीम, नमो बुद्धाय. आणि तुम्ही प्रश्न विचारला त्यासाठी thank you. पण तुमच्या प्रश्नाच्या उत्तरा अगोदर मी तुम्हाला काहीतरी सांगतो. तुम्ही आमच्या अध्यक्षांना बोलले की दादरला किती वर्ष येता आणि दादरला का यावे आणि अनुयायांनी का यावे.
क्या हा, बरोबर,
दादरला यासाठी यावे या ना यावे हे तुमचं स्वतःचं पर्सनल ऑप्शन झालं. पण दादरलाच का यावे आणि बाबासाहेबांना आंदोलन का करावे?
डिसिजन.
बाबासाहेबांचे आपले उपकार आहेत. आज आपण जे काही आता खाता त्या भाकरीवर बाबासाहेबची सैन आहे रे, त्या गोष्टी आपण गाणं गातो, ते गाणंच नव्हे तर आपल्या जीवनात प्रकृती एक विषय आहे. आणि बाबासाहेबांचा यावर्षी अठ्ठा सॉरी अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिवस आहे. त्या निमित्तानं आमची बोधिसत्व युवा संस्था मीरा भाईंदर शहरामध्ये आम्ही फक्त अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिवस दिवस नव्हे तर आम्ही कमीत कमी मला तरी वाटते की मी दहा वर्षापासून इथं येतो.
ओके
ओके, आणि इकडे दहा वर्षापासून येणं म्हणजे फक्त इथं येऊन आणि अभिवादन करून जाणे नव्हे, बाबासाहेबांचे विचार आपल्या अंगीकृत कसे करायचे, बाबासाहेबांनी आपल्याला जी दिलेली शिकवण आहे ते लोकांपर्यंत कशी पोहोचवायची आणि समाज कार्य बाबासाहेबांनी जे जो रथ आहे समाजाचा तो समाज रथ कसा पुढे न्यायचा, आम्ही त्या उद्देशाने आम्ही इथं येतोय. बाबासाहेबांची आचरणा आम्ही मनोगत ते हे आपले आचरण करतो आणि बाकी काय.
thank you, धन्यवाद.
आणि आणि आम्ही एवढंच सांगतो की आपले लहान मुलं आतापासूनच सर्वांना सांगायचं की आपल्याला दादरला चैत्यभूमीला बाबासाहेबांना महामानवाला वंदन करण्यासाठी यावे. बाबासाहेबांचे उपकार हे कोणीही फेडू शकत नाही.
नाही.
मी परत एकदा फक्त तीस सेकंदासाठी सूरज बोदडे यांची विनंती घेतो की सूरज बोदडे हे जे व्हिडिओ मार्फत जे आपल्या समाज आणि समाजाच्या अंतर्गत जे काही लोक आहे, बहुजन वर्ग आहे, त्यांना काहीतरी मेसेज पोहोचवतात, मग आमच्याद्वारे असू द्या या दुसऱ्यांच्या द्वारे असू द्या, बाबासाहेबांचे विचार पोहोचवणं अमूल्य त्यांच्यामध्ये जे घटक दिसतात ते खूप चांगल्या प्रकारे आहेत आणि मी त्यांना प्रतिसाद देतो की सूरज बोदडे साहेब असेच पुढे जात राहो आणि बाबासाहेबांचे विचार पुढे नेतील, अजून असंख्य गतीने नेतील मी अपेक्षा करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
ओके मित्रांनो, thank you so much time दिल्याबद्दल. आपण आता जाऊया संगती आणि तिकडे अजून भीमसैनिक आपल्याला दिसतील, आपण त्यांच्याशी पण क्वेश्चन आन्सर करूया आणि असाच आमचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा, आम्ही काय करतोय पुढे, कसे जातोय आणि बस भेटतो मी तुम्हाला पुढे. ओके, जय भीम.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
अगर मान लेते हैं कि पाँच सौ लोगों ने वोट किया, उस उस बूथ पर पाँच सौ लोगों ने वोट किया, तो मशीन से आंकड़े निकले नौ सौ, तो ये चार सौ एक्स्ट्रा वोट कहां से आए? इसके ऊपर चुनाव आयोग ने अभी तक कोई भी जवाब नहीं दिया. इसके ऊपर जो विरोधी पक्ष के नेता हैं उन लोगों ने रिकाउंटिंग की मांगनी मा, मांग करनी चाहिए थी, वो रिकाउंटिंग की मांग उन लोगों ने नहीं की. यानी इसका ये मतलब होता है कि ये जो चुनाव की जो गड़बड़ी होती है, ई वी एम मशीन में वोटों की चोरी होती है, इसमें जो सत्ताधारी पक्ष है उसके साथ साथ विरोधी पक्ष भी मिला हुआ है. अगर वो रिकाउंटिंग की मांग नहीं करता है, इसका ये मतलब होता है कि विरोधी पक्ष भी उसमें मिला हुआ है.
इलेक्शन कमीशन भी मिला हुआ है और सुप्रीम कोर्ट तक मिला हुआ है। ये सभी लोग मिल बांटकर अपने ऊपर राज कर रहे हैं, हमें बेवकूफ बना रहे हैं और अपनी सरकार चुनवा कर ला रहे हैं। इसीलिए साथियों, आने वाले समय में आपका जो मौलिक अधिकार है, वोट देने का जो आपका मौलिक अधिकार है, इसको बचाए रखने के लिए भारत से ईवीएम को समाप्त करना होगा, खदेड़ना होगा, नष्ट करना होगा। जब तक भारत में वोटिंग मशीन रहेगी, भारत में free fair and transparent voting नहीं हो पाएगा। जो अमेरिका जैसा देश है, वहां पे राष्ट्रपति का चुनाव हुआ, लेकिन वो चुनाव भी बैलेट पेपर पर हुआ। इतना पढ़ा लिखा और इतना प्रगत राष्ट्र है, जो विकसित देश है, वहां पर भी आज भी ईवीएम मशीन इस्तेमाल नहीं होती।
तुम्हाला माहिती आहे? नाही. ओके मित्रांनो, तर आता आपण पोहोचलो दादरला आणि इथे लाखो करोडोच्या संख्येमध्ये लोक आलेत आणि खूप दिवसापासून आलेत. दोन मिनटं. ओके ओके सर, दोन दोन तीन तीन दिवसापासून लोक इथे येऊन बसलेत. इथे झोपण्याची वगैरे सर्व सोय आहे आणि सहा डिसेंबरच नाही तर अ, पुढचे तीन चार दिवस कंटिन्युअसली इथे लोक येत राहणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देत राहणार. तसेच मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे समाजासाठी केलं, जे लोकांसाठी केलं, ते तुम्ही इकडे बघू शकता. आहे का नाही? <laughs> काय बोलला? इकडे या. जय भीम. कुठून आले तुम्ही?
लखनऊ लखनऊ से कमलेश कुमार गौ कमलेश गौतम।
लखनऊ से आए हो? क्या बात कर रहे हो? क्या बोलोगे सारे भीम सैनिक जो भी आपका वीडियो देख रहे हो उनको क्या बोलोगे?
मैं अपने तहे दिल से सब लोगों का मान सम्मान मैं बरकरार रखना चाहता हूँ, बाबा साहब का कारवां आगे बढ़ाना चाहता हूँ।
हाँ, क्या बात है. मैं भी वही कर रहा हूँ, मैं वीडियो के माध्यम से कर रहा हूँ, मैं वीडियोस बना रहा हूँ और मैं ट्राई कर रहा हूँ कि ये वीडियो से जितने लोग मतलब नो इंस्पायर हो सकते हैं या फिर जितने लोग प्रेरित हो सकते हैं वीडियोस देख के, वो आ सकते हैं, जैसे कि आप मुझे मिले हो.
जी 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 जी
सो लास्ट एक मैसेज डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की तरफ से आप क्या देना चाहते हो?
अपने बच्चों को पढ़ाइए और आगे बढ़ाइए, शिक्षित करिए।
यस, एजुकेट
अगर आज हमारा बच्चा शिक्षित नहीं होगा तो बाबा साहब का जो सपना है वो अधूरा रह जाएगा, वही पूरा करना है.
अधूरा रह जाएगा ये मैं. यस यस यस, जितना हो सके उतना पढ़ो. Thank you so much. Lucknow से.
जय भीम सर, लखनऊ से सर.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
चलो ओके मित्रांनो, इकडे खाण्याची, पिण्याची, आंघोळ करण्याची, वॉशरूम वगैरे सर्व सुविधा केली आहे. आणि तसेच तुम्ही पाठी बघू शकता, सगळे प्रवासी जे पण बाहेरून आलेत ते निवांत इथे निवांत इथे आर-, आराम करतायत. आणि येस, खूप छान वाटतं इथे सहा डिसेंबरला पण. आणि जसे, अ, लखनौचा जो माणूस होता तो बोलून गेला की educate yourself, educate your children guys, म्हणजे तुमच्या मुलांना शिकवा जेवढं झालं, जेवढं होऊ शकेल तेवढं, जेवढं होऊ शकेल तेवढं. तर बस मला पण तेच करायचं आहे. आम्हाला या गोष्टी खूप लेट कळल्यात म्हणून है ना. इकडे माझा मित्र आहे गाईस, याचं नाव आहे निखिल.
जय भीम.
जय भीम. निखिल वानखडे याचं नाव आहे गाईस. आणि काय बोलणार निखिल, अं, शिक्षणावरती, जसे बाबासाहेब आंबेडकरांनी बोललं की शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे, त्याच्यावर तू काय बोलणार?
बरोबर, शिक्षण शिवाय प्रगती नाही आहे. की बाबासाहेबांनी ते सांगितले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार तो गुडगुडल्याशिवाय राहणार नाही. ॲक्च्युली खरंच जेव्हा आपण निरंतर अभ्यासच्या प्रक्रियेमध्ये जातो तेव्हा आपल्याला ते माहीत होतं की शिक्षणाचा अर्थ काय असतो, त्याच्याबद्दल जे जाणीव आपल्याला होते आणि जो अनुभव होतो ते आपल्याला माहीतच पडतो. तर शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, शिक्षणाशिवाय गती नाही आहे. तर मेन शिक्षण करा, पुढे तुम्ही समोरच्याला जे आहेत, जे न बोलणारे व्यक्ती आहेत, तुम्ही त्यांना पण बोलणं शिकवणार, एवढा मला वाटते.
राईट, जय भीम. अं, मित्रांनो, ही सारी गोष्ट, हे सर्व गोष्ट ना आम्हाला खूप लेट कळाली आणि आता आम्ही ट्राय करणार की आम्ही ह्या गोष्टीवरती काम करू जेवढं होऊ शकेल तेवढं. माझ्याप्रमाणे मी एक छोटासा मेसेज तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर अगर तुम्ही जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल इथपर्यंत तर या चॅनलला सबस्क्राईब करून जावा, कारण खूप सारे व्हिडिओ असे येतील आणि नक्कीच मी बनवणार. आणि माझा पण एक ड्रीम आहे की मी माझ्या समाजासाठी काहीतरी करू, तर करू, काहीतरी करू. असे लोक असले तर नाही करू शकणार, पण करू काहीतरी. ओके मित्रांनो, तर निघालो आता आपण आणि खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. ओके, आणि जे काही आपल्याला अन्न भेटतंय मित्रांनो ते वेस्ट नका करू. खूप सारे प्लेट्स वगैरे अन्न वगैरे असं वेस्ट झालंय, खूप सारं अन्न वगैरे वेस्ट झालं होतं, मी बघितलं पूर्ण. आणि थोडंसं स्वच्छ ठेवा, कारण आपल्याला तिकडे तीन चार दिवस राहाय राहायचं आहे आणि अजून पण बाहेरून लोक येणार तिकडे राहायला. तर आपल्याला ट्राय करायचं आहे की जे काही आपण करतोय ते आपल्याप्रमाणे स्वच्छ ठेवावे तिकडे, बस एवढंच आहे बाकी. आणि जे अन्न वेस्ट होतंय ते करू नका, जेवढं पाहिजे तेवढंच घ्या, बाकी काय नाही, है ना. बाकी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करा आणि सुरळीत आपल्या घरी जा. ओके, बाकी तुम्ही काय बोलणार?
आमचा भारत देश हा प्रगतिशील देशावर आहे आणि प्रगतिशील असल्या कारणानं बाबासाहेबांनी बनवलेलं संविधान आणि यांना नमूद केलेलं जे काही त्या बाबासाहेबांच्या संविधानावर चालते. आणि आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस, या दिवसानिमित्त दादर येथे लाखो अनुयायी, असंख्य अनुयायी येतात आणि त्या अनुयायांचा देखभाल करणं हे बृहन्मुंबई महानगरपालिका खूप चांगल्या प्रकारे करत आहे. सगळ्यात पहिले मी त्यांचा अभिमान करतो की तुम्ही आमच्या सगळ्या अनुयायांना सांभाळता.
आणि त्यांना धन्यवाद देऊन मी आमच्या अनुयायांना हे बोलतोय की आपण लाखो जणांना जर एकत्र येऊन फक्त बाबासाहेबांचे त्यांचे आशीर्वाद घेऊन न जाता त्यांचे विचार घेऊन जावे आणि त्या विचारांना पुढे न्यायची प्रेरणा घ्यावी. बस, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो.
जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय.
येस, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.